शनिवार अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. संत लूक सुवार्तिक यांचा सण. संत लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. प्रभूने आणखी बहात्तर जणांस नेमून ज्या ज्या नगरात आणि ज्या ज्या ठिकाणी तो स्वतः जाणार होता तेथे दोघे दोघे असे त्यांना आपणापुढे पाठवले. तेव्हा त्याने त्यांना म्हणाले, पीक फार आहे परंतु कामकरी थोडे आहेत, म्हणून पिकाच्या धन्याने आपल्या पिकासाठी कामकरी पाठवावेत म्हणून त्याची प्रार्थना करा. जा, लांडग्यांमध्ये कोकरे असे तुम्हास मी पाठवत आहे. पहा, पैशाची थैली, झोळी किंवा वाहना बाहेर घेऊ नका. वाटेने कोणाला मुजरा करू नका. ज्या कोणत्या घरात जाल तेथे या घरात शांती असो असे प्रथम म्हणा. तेथे कोणी शांतिप्रिय माणूस असला तर तुमची शांती त्याच्यावर राहील, नसला तर तुम्हाकडे ती परत येईल. त्याच घरात वस्ती करून ते जे देतील ते खात पीत राहा, कारण कामकरी आपल्या मजुरीला योग्य आहे. घरे बदलू नका. कोणत्याही नगरात तुम्ही गेलात आणि त्यांनी तुमचे स्वागत केले तर ते जे तुम्हास वाढतील ते खा. त्यात जे आजारी असतील त्यांना बरे करा आणि त्यांना सांगा की देवाचे राज्य तुम्हाजवळ आले आहे. चिंतन. ख्रिस्त सभा आज संत लूक याचा सण साजरा करीत आहे. संत लूक हा वैद्य होता हे संत पौलाच्या पत्रावरून समजते. तो इतिहासकार देखील होता. संत लूकचे शुभवर्तमान आणि प्रेषितांची कृत्ये ही पुस्तके त्यांनी लिहिलेली आहेत. रोजरी प्रार्थनेतील आनंदाची पाच रहस्ये केवळ लूकच्या शुभवर्तमानामुळे आपल्याला माहीत झालेले आहेत. संत लूक हा संत पौलचा सहकारी आणि शिष्य होता. पवित्र मरियेवर त्याचे विशेष प्रेम होते, म्हणून त्याच्या शुभवर्तमानात पवित्र मरियेविषयी आदराची भावना जोपासण्यात आलेली आहे. मरियेचे स्तोत्र आणि मरियेची सात दुःखे आपल्याला ह्याच शुभवर्तमानामुळे अधिक चांगल्या प्रकारे समजू शकतात. त्याचबरोबर स्त्रिया, पवित्र आत्म्या, स्वर्गीय आनंद, गोरगरीब हे त्याच्या शुभवर्तमानाचे विषय बनलेले होते. येशूचे देवळात हरवणे, उधळा पुत्र, मार्था आणि मरिया, दहा कुष्ठरोगी, जक्कय जकातदार, येशूच्या उजव्या हाताकडील चोर, उमावसची घटना असे अनेक उतारे केवळ त्याच्या शुभवर्तमानात वाचायला मिळतात. आजच्या शुभवर्तमानातील बहात्तर शिष्यांना कामगिरीवर पाठविणे हा अध्याय देखील फक्त लूकच्या सादर केला आहे. प्रभू येशूच्या शिकवणुकीमुळे माझ्या स्वभावात, विचारसरणीत, कार्यपद्धतीत आणि जीवनशैलीत कोणकोणते बदल घडून आलेले आहेत किंवा यायला